Welcome to back my YouTube channel Aryan Raut. Jai Bhavani, Jai Shivray, Mauli Shri Swami Samarth, आई कुळस्वामी प्रसन्न. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपला डॅश कॅमेरा लागला आहे. अशा प्रकारे आपण एकदम दिल खुश आहे, आपला दिल एकदम गार्डन गार्डन झालेलं आहे. भावाचं लग्न झालं, सर्व कार्यक्रम झाला, हळद झालं, मेहंदीचे रसम झाले आणि आता आपण झालोय फ्री. म्हणजे फ्री म्हणजे पूर्णपणे प्रॉपरली फ्री नाही झालोय. आता आपल्याला जायचं आहे जेजुरी, पंढरपूर, परत आपल्याला जायचं आहे प्रतिबालाजी, देवदर्शन करायचे आहेत नवरा बायको दोघांना पण. आणि आपले वरातीचे व्हिडिओ, लग्नाचे व्हिडिओ, उखाण्याचे व्हिडिओ एवढे व्हायरल झाले आहेत ना इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला, फाय के फोर केला गेले आहेत. आणि माझे आता मागच्या महिन्यामध्ये येत्या मागच्या महिन्यामध्ये माझे येत्या यूट्यूबचे एकशे तीस सबस्क्रायबर वाढले आहेत. तर thank you माझी यूट्यूब फॅमिली, आणि असाच तुमचा सपोर्ट असून द्या. जळणाऱ्यांना जळत राहा, सपोर्ट करणाऱ्यांनी सपोर्ट करत राहा. आणि खरंच ज्यांना मनापासून वाटत असेल मला मला मोठं झालेलं खरंच ज्यांना पण मनापासून वाटत असेल त्यांनी माझे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खास करून कमेंट करा. तुमची कमेंट आहे ना माझ्यासाठी लय इम्पॉर्टंट आहे, कारण आहे ना भले ती कशी असून दे, पण मला तुमची कमेंट इम्पॉर्टंट आहे. माझे व्हिडिओ किती जण बघतायत हे कमेंटमधून मला खास करून कळेल आणि तुमचं जे कमेंट असेल त्याच्याने मला खरंच प्रोत्साहन भेटेल मला, आणि मला ते नक्कीच आवडेल. तुमची कमेंट नक्की करत जावा आणि माझे व्हिडिओ तुमचे जेवढे पण फॅमिली ग्रुप आहे, फ्रेंड सर्कल ग्रुप आहे त्याच्यामध्ये शेअर करा. एका मराठी माणसाला सपोर्ट करा तुम्ही, नक्कीच मी पुढे जाणार आणि तुमच्यासाठी नवीन नवीन काय ना काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट घेऊन येत राहणार. थोडा टंक स्लिप ऑफ टंग झालं माझं तर. आणि तुम्हाला खरंच व्हिडिओ पण मध्ये आता तुम्हाला मी जे तुम्हाला बोललो होतो लास्ट टाइम की माझं एक काय बोलतात एक यूट्यूब क्रिएटर म्हणून काय माझा कंटेंट काय असणार, ड्रायव्हर हे माझा कंटेंट तर आहेच ब्लॉगर म्हणून, पण माझ्या कंटेंटमध्ये खास गोष्ट ही असणार आपले जिथे जिथे मी जातोय तिकडचे कुठचे रस्ते आहेत आणि तिकडचे किती बी एम सीवाले आणि हे सर्व कामं किती प्रकारे चांगल्या प्रकारे करतात, तिकडचे सर्व रस्ते तुम्हाला दाखवेनच. आपला बॅक कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेरा पण आहे आणि सर्व तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही व्हिडिओला खरंच माझा सपोर्ट करत जावा. आणि भावाचा फोन आला, तर व्हिडिओ खरंच तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. ही माझी डॅश कॅमेऱ्यातली पहिली व्हिडिओ आहे, पहिली नाही सेकंड व्हिडिओ आहे जी तुम्हाला खास करून मी बनवली आहे. व्हॉइस क्लिअरिटी कशी आहे ते पण सांगा मला, बाहेरचा नॉईस येतोय की नाही, आतला नॉईस आवाज कसा आहे माझा आणि कॅमेरा क्लिअरिटी कशी आहे ते पण सांगा मला. खरंच जय शिवराय भावांनो, श्री स्वामी समर्थ, माऊली, आई गुरुस्वामी प्रसन्न, असाच तुमचा सपोर्ट असून द्या. जय शिवराय.